नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रस्त्याच्या कामासाठी कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन. विद्यापीठात मॉर्निंग वॉकसाठी आता लागणार ओळखपत्र. उत्कृष्ट गणेश मंडळ स्पर्धेत सहभाग नोंदवावा, जिल्हाधिकारी गावडे. उद्या गंगाखेडमध्ये विराट हिंदू मूकमोर्चा आणि कामठा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अभिवादन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. मौजे लोहरा ते मंगळूर या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेला लोहरा, भोसा, पोहंडोळ येथील ग्रामस्थांच्या वतीनं परभणी शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मानवत तालुक्यातील मौजे लोहरा ते मंगरुळ या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. परंतु मंगरुळ शिवारामध्ये काही शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळं मागील 6 महिन्यापासून सदरील रस्त्याचं काम बंद पडलं आहे. त्यामुळं हे काम तात्काळ सुरू करावं या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात दत्तराव जाधव, बाळासाहेब जाधव, सुनील जाधव, ज्ञानेश्वर गुलाबराव, सुनील मदनराव, तुकाराम कारभारी, मदन शिवाजीराव आदींसह लोहरा, भोसा, पोहंडोळ येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना दत्तराव जाधव म्हणाले,
एका शेतकऱ्यानं खोदलेला आहे, बंद केलेला आहे. मागच्या एक 6 महिन्यापासून आम्हाला तिथून वागायला येत नाही आणि आमच्या गावाचा तो मुख्य रस्ता आहे.
परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरामध्ये सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना आता ओळखपत्राची गरज पडणार आहे. या संदर्भामध्ये विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका बैठकीमध्ये पोलीस प्रशासन आणि विद्यापीठ सुरक्षा यंत्रणा यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये पोलीस प्रशासन आणि विद्यापीठ परिसरात सुरक्षिततेसाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून यापुढे प्रत्येक व्यक्तीला 100 रुपये देऊन ओळखपत्र घ्यावे लागणार आहे. महाराष्ट्र शासनानं 7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी उत्कृष्ट सार्वजनिक गणेश मंडळ या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं आहे. 31 जुलै 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे जिल्ह्यातील सार्वजनिक गणेश मंडळानं स्पर्धेत सहभाग नोंदवण्यासाठी mahotsav.plda@gmail.com या ईमेलवर 31 ऑगस्ट 2024 पूर्वी अर्ज करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
बांगलादेश येथील हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ गंगाखेड येथील सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता विराट हिंदू मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मूक मोर्चास तेलंगणा राज्यातील हैदराबाद गोशामहल विधानसभेचे भाजपा आमदार टी राजसिंह हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात बोलताना ते म्हणाले,
भारत माता की जय.
जय.
जय सियाराम. जैसे आप लोगों को पता है कि बांग्लादेश में किस प्रकार से हिंदुओं की हत्या हो रही है और पूरे भारत में हिंदुओं की हत्या रुके बांग्लादेश में, इसके लिए पूरे भारत के हर कोने में एक प्रोटेस्ट चल रहा है और रैलीज निकालकर उसका विरोध प्रदर्शन किया जा रहा है. तो 29 तारीख के दिन गुरुवार है, 29 अगस्त इस महीने की गुरुवार के दिन मैं आपके खेड़ में मैं आने वाला हूँ, क्योंकि सभी उस क्षेत्र के कार्यकर्ता आए थे, अधिकारी आए थे और एक कार्यक्रम के लिए तो विराट हिंदू मोर्चा का आयोजन किया गया है. तो सभी हिंदू कार्यकर्ताओं से निवेदन है कि अधिक से अधिक संख्या में पधार कर यहाँ विराट हिंदू मोर्चा को सफल बनाएं और बांग्ला
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कामठा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून त्यांना अभिवादन करण्यात आलं. सरपंच सौ दुर्गा विश्वनाथ दासे आणि सरदार नवदीप सिंग कामठेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पत्रकार शंकर कंगारे, माजी सरपंच पिंटू महाराज स्वामी, हरजित सिंग कामठेकर, प्रमुख व्याख्याते प्राध्यापक विश्वनाथ दासे आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.